फ्रेंड्स, आज जी तुम्हाला आशावादी आणि निराशावादी ही जी चाचणी आहे त्याच्या संदर्भात ती चाचणी जी काय आहे तुम्ही त्याची हे करून सोडवून टाकली सोडवलेली असेल आणि त्याचं तुम्ही आता आपल्याला काय scoring कसं काढायचं याच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. बरोबर आहे. आशावादी आणि निराशावादी ही चाचणी ही यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मागे बोलली होती, चाळीस विधाने आहेत आणि त्या विधानांमध्ये हे बघा, त्या विधानांमध्ये काही विधानं वीस आशावादीचे आहे, काही निराशावादीचे. आता याच्यामध्ये तुम्ही प्रयुक्तावर किंवा ही चाचणी तुम्हाला मी स्वतःवरच तिथं सोडवायला लावलेली आहे. तर स्वतःवर सोडवायची सोडवत असताना तुम्हाला वेळेत कमीत कमी वेळेत सोडवायची आहे आणि व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे याची जी काही ॲन्सर आहे किंवा याची जी काही उत्तर आहे तुम्हाला व्यवस्थितपणे द्यायची आहे. बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा, ह्या सगळं करत असताना यामध्ये बऱ्याच वेळेस तुम्हाला मी सांगितलं, माझे काही लेक्चर्स एक व्हिडिओ त्याच्यावर पडलेला आहे की व्यक्तीची न्यायदर्शता किंवा त्या चाचणीची न्यायदर्शता, रिलायबिलिटी, व्हॅलिडिटी ह्या सगळ्या गोष्टी ह्या चाचणीमध्ये असणं खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही रिलायबिलिटी व्हॅलिडिटी पाळलीच नाही तर त्या चाचणीचा काही उपयोगच नाही. आता ह्या चाचणीमध्ये जी रिलायबिलिटी आणि व्हॅलिडिटी जी आहे त्याच्यामध्ये तेरा ते पन पंचवीस वर्ष काय सांगितलेले आहे, ह्या वयोगट इथं पाळला गेला पाहिजे. तर मग तुम्ही ही ही चाचणी तुम्ही बालवाडीच्या पाचवी सहावीच्या मुलाला देऊ शकत नाही आणि वयस्कर पण मुलावर सोडवू शकत नाही. जे प्रोटोकॉल जे काही पाळलेले आहेत या चाचणीचे ते तिथं तुम्ही पाळलेच गेले पाहिजे, हे लक्षात घ्या. बरोबर आहे. त्याचबरोबर त्या प आपण बघितलं की त्या चाचणीची विश्वसनीयता, वैधता. हे बघा, के आर विधी, के आर फॉर्म्युला याच्यामध्ये शंभर संख्या आहे तर त्याच्यामध्ये झिरो पॉईंट बासष्ट आणि दुसरं त्यांनी सांगितलं की पुनर्परीक्षण विधी आहे त्याच्यामध्ये शंभर संख्या आहेत आणि रिलायबिलिटी झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर आहे. म्हणजे विश्वसनीयता ही तिथं खूप महत्त्वाची. त्या प्रत्येक चाचणीमध्ये विश्वसनीयता आपल्याला असणं हे तिथं खूप गरजेचं आहे. कारण विश्वसनीयता म्हणजे काय, मागच्या लेक्चरला मी तुम्हाला सांगितलं की त्या चाचणीचा जो काही स्कोर येणार आहे ते दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा कधी पण तिथं सोडवा, त्या चाचणीचा स्कोर हा प्राप्तांक तुमचा तेवढा तेवढाच कमी जास्त प्रमाण एखाद दोन पॉईंटचा फरक पडू शक शकतो, पण जास्त तिथं प्रमाणामध्ये फरक पडू पडणारच नाही, हे लक्षात घ्या. जितक्या कमीत कमी ज्या दोन्ही चाचण्यांमधली जेवढा कमीत कमी फरक येतो तेवढी ती चाचणी जास्तीत जास्त विश्वसनीय असते, हे लक्षात घ्या. बरोबर आहे. आणि वैधता तर ती प्रत्येक वेळेस त्याच्यामध्ये असते की यामध्ये त्यांनी सांगितले की वैधता की प्रत्येक व्यक्ती वैधता जी काही असते की ज्या चाचणीची आशावादी चाचणी आहे तर त्याच्यामध्ये आशावादी निराशावादी गुणमापन होतं का, बुद्धिमत्ता मापन चाचणी आहे तर त्याच्यातून बुद्धिमत्ता मा मापन होतं का, या सगळ्या घटकांचं याच्यामध्ये काय करणं, मापन करणं हे आपल्याला खूप खूप गरजेचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे <clears throat> विश्वसनीयता आणि वैधता आणि नियम हे प्रत्येक चाचणीमध्ये पाळले गेलेले असतात, त्यामुळे ते नियम तुम्हाला पाळणं हे खूप गरजेचं आहे. आता हे बघा विद्यार्थ्यांनो, या चाचणीचं जे काही मूल्यांकन केलं जातं, कारण तुम्ही चाचणी सोडवली, आता त्याचं तुम्हाला मापन करायचं, scoring कसं काढायचं हे तिथं लक्षात तुम्हाला यायला तिथं अवघड आहे, हे तिथं लक्षात घ्या. म्हणजे पहिल्यांदा त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे यामध्ये वीस विधानं आशावादीचे आहे, वीस निराशावादीचं. ही जे काही मॅन्युअल असतं, माहिती पुस्तकं असते ना, त्याच्यामध्ये सगळी माहिती तुम्हाला मिळते, हे लक्षात घ्या. याचा मी फोटो काढून तुम्हाला त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे. आता त्यामध्ये बघा वीस विधानं आशावादी आणि वीस विधानं नि निराशावादी. मग तुम्हाला करायचं काय आहे, आशावादीची वाक्य आणि निराशावादीची वाक्य सेपरेट करायची आहे. त्याच्यामध्ये नंबर दिलेले बघा, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडोतीस चाळीस. हे वाक्य कोणते आहेत, आशावादीचे. मग तुम्हाला काय करायचं, जी प्रश्नावली आहे ना त्याच्यावर आशावादीच्या वाक्यांवर काय करायचं, टिक मार्क करून घ्यायचं. आणि बाकीचे जे वाक्य आहे एक तीन पाच सात नऊ अकरा तेरा बारा पंधरा सतरा एकोणावीस एक एकवीस तेवीस पंचवीस सत्तावीस एकोणतीस एकतीस तेहतीस पस्तीस सदोतीस एकोणचाळीस ही वाक्य आहेत निराशावादीची. बरोबर आहे. आपोआप एकदा आशावादीच्या वाक्यांवर टिकमार्क केली गेली तर दुसरे जे काही वाक्य आहे निराशावादीच्या वाक्यांवर टिकमार्क ही आपल्याला करायची काही गरज पडत नाही. ओके, आता याच्यातून तुम्ही लक्षात घ्या, आता याच्यामध्ये ते जे मूल्यांकन आहे त्याच्यामध्ये बघा मापनीमध्ये आशावादी और निराशावादी हे दोन्ही वाक्य आहे. पण मग त्याच्यामधलं तुम्ही पुढचं वाक्य बघा, आशावादी अभिवृद्धी संबंधित कथन में सहमतला, जर त्या आशावादी वाक्याचं सहमत आहे असेल तर त्यांनी केलं असेल तर एक मार्क द्यायचा आणि असहमत असेल तर किती द्यायचे, शून्य मार्क द्यायचा. कळालं? सहमतला एक आणि असहमतला शून्य, बरोबर आहे. आणि त्यामध्ये जर पुढचं वाक्य निराशावादी असेल तर ते सहमतला असहमतला जे काही त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे असहमतला शून्य आणि सहमतला असहमतला एक वाक्य तिथं त्याच्यामध्ये द्यायचं आहे. तुम्हाला याचं मी एक टेबल एक शॉर्ट फॉर्म करून मी त्याचा तुम्हाला मेसेज तिथं करून फॉरवर्ड करून तिथं टाकते, हे तिथं लक्षात घ्या. याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं आहे की दोन वाक्य तुमचे आशावादीचे जे काही त्याच्यामध्ये सांगितले, आशावादीचं वाक्य असेल सहमत असेल तर एक मार्क द्यायचा आणि जर असहमत असेल तर शून्य मार्क द्यायचे. कळालं? हे झालं फक्त आशावादीचा विचार करायचा. आणि निराशावादीचं मध्ये काय आहे, सहमत असेल तर शून्य मार्क द्यायचं आणि असहमत असेल तर एक मार्क. अशा पद्धतीने त्या चाचणीचं पूर्णपणे तुम्ही काय करायचं आहे, scoring हे तिथं करायचं आहे. मग जेव्हा त्याचे मार्क, आणि हे लक्षात घ्या, काळजी घ्या, पूर्ण चाचणीचं स्कोर किंवा त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे करतात, आशावादीचं सेपरेट scoring करायचं आणि निराशावादीचं सेपरेट scoring करायचं आणि त्याची तुम्ही ती काय करायची, टोटल मारायची. काय करायची? टोटल मारायची. आता टोटल मारायची म्हणजे काय करायची, पूर्ण टोटल मारायची. मग तुमचा जो काय स्कोर आला तो या चाचणीचा स्कोर आलेला आहे, लक्षात घ्या. समजले इथपर्यंत काय आहे? परत मी तुम्हाला सांगते, अ आशावादी वाक्यामध्ये वाक्यामध्ये सहमत असेल तर एक मार्क, परत आणि असहमत असेल तर शून्य, आणि निराशावादीमध्ये त्याच्या विरुद्ध येतं, असहमतला एक मार्क आणि सहमतला शून्य. एकच कोणतं तरी लक्ष द्या, बाकीचं बरोबर तिथं होईल, हे लक्षात घ्या. दोन्ही दोन्ही गोष्टी तिथं लक्षात ठेवू ना, फक्त सहमतचं लक्षात ठेवा. आपल्याला सहमतच्या वाक्याला आशावादीमध्ये आशावादीचं लक्षात ठेवा, सहमतला आशावादीमध्ये एक मार्क आपल्याला द्यायचा आहे आणि निराशावादीचं ते अपोजिट येतं, बरोबर आहे. हे तुम्ही तिथं लक्षात घ्या. आता पुढचं जे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, तुमचा जो काही पूर्णतः स्कोर येतो ना त्याच्यामध्ये बघा, श्रेणी अधिक आशावादी, आशावादी, उभयनिष्ठ, निराशावादी, अधिक निराशावादी, और त्याच्यामध्ये लडके आणि लडकिया, बरोबर आहे. आता लडके आणि लडकिया जर तुमच्यामध्ये जर स्कोर मुलीचा सपोज जर पस्तीस आला, किती पस्तीस आला, तर मग त्याच्यामध्ये ती व्यक्ती, ती मुलगी अधिक आशावादी आहे. मग तुम्ही काय करायचं, लडकीच्या याच्यामध्ये बघायचं आणि ते एकतीसच्या पुढे आहे ते पाहायचं, ओके. आणि नंतर लडक्या लडक्यांचा पण म्हणजे मुलांचा पण ते तीसच्या पुढे आणि आहे, म्हणजे जे जे ज्याच्यामध्ये क्रायटेरियामध्ये मोजतं तिथं जर एखाद्या व्यक्तीचा स्कोर, मुलाचा स्कोर जर बावीस आला, किती आला, बावीस आला, बावीस आला तर मग कोणत्या गटामध्ये जातं ती व्यक्ती, तो मुलगा निराशावादीमध्ये जातो. जर एखाद्या मुलीचा स्कोर तेवीस आला तर मग कशामध्ये ती व्यक्ती जाते, ती मुलगी जाते उभयनिष्ठमध्ये. म्हणजे हे बघा लक्षात घ्या, आपला जो स्कोर येतो तो मुला मुलीचा आणि मुलीचा, मुलाचा आणि मुलीचा वेगवेगळ्या याच्यामध्ये बघायचं आणि तो स्कोर तुम्ही काय करायचा, व्यवस्थितपणे थांबून घ्यायचा किंवा व्यवस्थितपणे बघायचा आणि त्याच्यानुसार तुम्ही त्याचं scoring करायचं, बरोबर आहे. मग त्याच्यावर लक्षात येतं की ही हा मुलगा अधिक आशावादी आहे का, ही मुलगी अधिक निराशावादी आहे का, अशा पद्धतीने तो स्कोर हा तिथं केला जात असतो. आणि जर सपोज एखाद्या मुलाचा स्कोर जर कमी प्रमाणात आला तर त्यांनी निराश व्हायचं नाही. म्हणजे हा काय आपल्याला मेंदूला काही असा कायमचा सिक्का नाही मारलेला, त्याच्यातून आपण काय व्हायचं, कव्हर व्हायचं, काळजीपोटी आपण चांगल्या पद्धतीने आप हे करायचं आणि आपल्या विचारांमध्ये आपण पॉझिटिव्ह राहायचं.
कळालं आहे? असं नाही खूप आशावादी तर ती व्यक्ती पण निराशावादी होऊ शकते. म्हणजे हे कधी ना कधी ते बदलत असतं. त्याच्यामुळे आपण आपला विचार हे ऑप्टिमिस्टिक ठेवणं, पेसिमिस्टिक न ठेवता आशावादी राहणं हे तिथं खूप गरजेचं आहे. हे बघा विद्यार्थ्यांनो, याचा जो स्कोर येईल मग तिथं तुम्ही निष्कर्षामध्ये लिहायचं की ह्या ह्या व्यक्तीचा तेहतीस स्कोर आहे, तर एवढ्या एवढ्या ती व्यक्ती, ती मुलगी अधिक आशावादी दिसून आली. अधिक निशादी निश आपण म्हणतो का ना आशावादी आली ना मग काही टेन्शन नाही, पण अधिक न निराशावादी आली तर टेन्शनचा भाग येतं. त्या व्यक्तीला व्यवस्थित समजून सांगणं आणि त्याचा पॉझिटिव्हली विचार करणं हे तिथं खूप खूप गरजेचं असतं, हे लक्षात घ्या. ओके. आणि मग तुम्ही तुमच्या चर्च जर्नलमध्ये जे काही आहे त्याच्यामध्ये नोट्समध्ये तुम्ही व्यवस्थितपणे ते ह्या सगळ्या गोष्टी नोट डाऊन करायच्या. मग काय आलं काय नाही या सगळ्या आलं. ओके, आपण आज इथं थांबूया विद्यार्थी मित्रांनो. आता पुढचं लेक्चर तुमचं पुढचं जे काही होणार व्हिडिओ त्याच्यामध्ये दुसरं दुसरं प्रॅक्टिकल शिकवलं जाईल.